आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय आघाड्या आणि युतींच्या हालचाल वेग घेताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे यांच्यात आज संभाव्य युतीबाबत महत्त्वाची बैठक विरारमध्ये ठाकूरांच्या कार्यालयात पार पडली. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि vasai चे माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांची भेट घेण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विनायक राऊत, मिलिंद नार्वेकर, विलास पोतनीस तसेच मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्यामध्ये चर्चा झाली. या तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये जागा वाटपासंदर्भात आज पुन्हा चर्चा झाली. आजही ठोस अशी भूमिका झाली नसली तरी लवकरच सकारात्मक निर्णय कळेल असा विश्वास व्यक्त केला.
मला असं वाटतं की आमच्या सर्व पक्षांचं मिळून एका बाबतीत एक निर्णय झालेला आहे की आम्हाला एकत्र लढायचं आहे, ही निवडणूक ताकदीने लढायची आहे आणि इथला vasai virar महानगरपालिकेचा भविष्याचा जो महापौर असेल तो आमच्या आघाडीचाच असेल. त्यामुळे आम्ही लढणार आहोत आणि जिंकणार आहोत. बाकी इतर सगळ्या गोष्टी नजीकच्या काळात तुम्हाला कळतील. काही प्रकारचा तिढा नाही आहे, आमच्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आज सांगाव्यात असं आहे की आमच्या अध्यक्षांनी आणि बाकीच्यांनी सांगाव्यात, तो काही गोष्टी ठेवून द्या.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या दोन्ही पक्षाच्या वतीने आम्ही प्रमुख पदाधिकारी बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करायला आलेलो आहोत आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका या महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्याचा जो उद्देश आहे त्यामध्ये आप्पांचं सुद्धा सहकार्य असावं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुका लढवल्या जाव्यात अशा पद्धतीचा विचार आला, म्हणून आम्ही सर्वजण ही चर्चा करायला आज आलो होतो. बऱ्याच दिवसानंतर आम्ही सर्व भेटलो आणि त्यामुळे सगळे हसत खेळत चर्चा चालू होती, चहा पाणी चालू होतं, बिस्किट बटाटावडा हे सगळे आम्ही खात होतो. त्या बैठकीमध्ये निष्पन्न तर नक्कीच झालं की एकत्रित राहायचं, एकत्रित लढायचं आणि एकत्रितपणे लढून जिंकायचं हे निश्चित झालेलं आहे.